श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, मार्मिक संवादच्या माध्यमातून महिला दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत आमच्या भगिनी सौ तेजश्रीताई मनोज भायगुडे यांच्याशी. ताई, तुमचं सामाजिक काम, तुमचा गायनाचा छंद, रांगोळी काढणे, प्रवास करणे, वक्तृत्व कला जोपासणे, सजावट करणे, सण आणि समारंभाचे व्यवस्थापन करणे हे व इतर छंद जोपासत असतानाच सामाजिक जाणीव म्हणून महिलांसाठी काम करत राहणे, वृक्षारोपण करणे, त्याचबरोबर वृक्ष संवर्धन करणे आणि अतिशय महत्त्वाचे म्हणजे पंढरपूरला येणाऱ्या भाविक भक्तांची, वारकऱ्यांची सेवा करणे, हे सर्व काम करतानाच तुम्ही आपले नेत्ररोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांच्या कामातसुद्धा सहभाग नोंदवता. मग या सर्व गोष्टी करत असताना अतिशय व्यस्ततेमध्ये तुम्ही स्वतःला सक्षम कसं बनवता, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नक्कीच मला स्वतःला सक्षम करायला आवडतं. वेगवेगळ्या ह्याच्यातून मी स्वतःला सक्षम करत असते. जसं की मी मागच्याच वर्षी योगाचा डिप्लोमा नाशिक केंद्रातून पूर्ण केला. त्यामुळं मी मला स्वतःला फिट ठेवण्यासाठी रोज सकाळी योगा किंवा इव्हिनिंगला योगा करते. त्यातून मी स्वतःला फिट ठेवते आणि नेहमीच माझा सात्विक आणि संतुलित आहाराकडे कल असतो. आणि आता डिजिटलच्या युगामध्ये मला तसं जास्त वाचायला वेळ मिळत नाही, पण त्यातून मी रोज एक सकाळी वर्तमानपत्र वाचते. म्हणून मला असं वाटतं सर्वांनी आपल्याला स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी तरी रोज वर्तमानपत्र वाचलं, किमान वर्तमानपत्र या डिजिटलच्या युगामध्ये वाचलंच पाहिजे.
किमान वर्तमानपत्र तरी वाचलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे.
मला वर्तमानपत्रातून सांस्कृतिक असो किंवा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, कायदेविषयक अशा घडामोडी कळतात आणि मी स्वतःला त्यातून अपडेट ठेवते.
सर्वंकष म्हणजे
माझे छंद पण मी जोपासते, त्यातून माझं निश्चितच सक्षमीकरण होतंच. आणि माझं खरं तर डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं, पण काही अडचणीमुळं मी ते पूर्ण करू शकले नाही.
बरं,
पण आज मला एक सार्थ अभिमान वाटतो की वरद विनायक मल्टी स्पेशालिटी अशा हॉस्पिटलचं मी सगळं स्वतः इंडिपेंडंटली आणि आत्मविश्वासपूर्वक व्यवस्थापन करत आहे. आमचं वरद विनायक हॉस्पिटल हे मोक्याच्या ठिकाणी म्हणजे कराड रोडवरचं एक उत्कृष्ट सेवा देणारं आणि माफक दरात सेवा देणारं असं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज असा ICU आहे. स्वतंत्र पिडियाट्रिक विभाग आहे. तसेच तज्ज्ञ मिसेस आणि मिस्टर डॉक्टर बाबर हे फिजिशियन आहेत. तिथे 24 तास सेवा पुरवली जाते. आमची वरद विनायकची टीम ही खूप चांगली आहे आणि ते प्रेमाने तिथं पेशंटला नेहमीच सेवा देत असतात. तिथं स्पेशल रूमची देखील सोय आहे. तिथं अत्याधुनिक अशी मॉड्युलर ऑपरेशन थिएटर देखील आहे. आम्ही वरद विनायक हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत तसेच कॅशलेस योजनेमार्फत पेशंटला मोफत उपचार देखील देत आहोत. तसेच आमच्या वरद विनायक हॉस्पिटलमध्ये अनेक खेडोपाड्यांमध्ये निरोगी पेशंटसाठी निरोगी कसं राहावं यासाठी अनेक शिबिर आम्ही घेत आहोत. वेगवेगळ्या डिसीजसाठी वेगवेगळ्या आरोग्याच्या तपासण्या आम्ही शिबिरांमार्फत ठेवत असतो आणि अत्याधुनिक मशीन देखील आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तसेच मी मंगलज्योती नेत्रालयामध्येही माझ्या पती डॉक्टर मनोज भायगुडे यांना नेहमीच हातभार लावत असते. आमचे इसबावी एरियामध्ये RV shopping centre आहे. त्या इथे आम्ही 50 शॉप्स आहेत. त्या शॉप्सद्वारे आम्ही तरुणींना आणि तरुणांना प्रोत्साहन देऊन एक अगदी माफक दरात भाडेतत्वावर तिथे शॉप दिलेले आहेत. त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना एक चांगला उद्योजक बनता यावं म्हणून आम्ही ते शॉपिंग सेंटर काढलेले आहे. त्याचंही व्यवस्थापन मी बघते. आणि मला सुधा मूर्तींचं व्यक्तिमत्व खूप आवडतं. मला त्यांचं एक वाक्य खूप आवडतं, जसं की I work every day but every day is a holiday for me because I enjoy my work. त्यामुळं मला असं वाटतं सर्व महिलांनी आपले छंद जोपासावे, आपलं आरोग्य सांभाळावं आणि आपल्या स्वतःला कमी न समजता करत राहावं काहीतरी. अशा पद्धतीने रोज 1 तासाचा योगा असो, सकस आहार असो किंवा माझा जनसंपर्क असो किंवा माझं वृत्तपत्राचं वाचन असो, यातून मी स्वतःला सक्षम करत आहे.
वा, म्हणजे पहाटे उठल्यावरती योगा, त्यानंतर नित्यनियमाने वर्तमानपत्राचं वाचन, सकस आहार आणि वेगवेगळ्या लोकांशी जनसंपर्क, यामुळे तुम्हाला स्वतःला असं सक्षम ठेवता येतं. खूप छान ताई.